काढायला माणसं मी.
मतदानासाठी आपल्या वडिलांना घेऊन आलेले आहेत. पाटे कुटुंब प- पांडे कुटुंबातील प्रतिष्ठित व्यक्ती आमचे. अर्धापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाला चालू झालेले आहे. एकदम शांततेत मतदान चालू आहे.
पंच्याऐंशी मध्ये नसेल ना, होईन असेल, अपंगाला जमला असेल.
अंबाजीनगर येथील बूथवरती मतदार मतदार करताना.
कमी रेशवाले.
अर्धापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदान अ, चालू आहे. ह्या ठिकाणी मतदाता मतदान करते वेळेस लाईनमध्ये रांगेमध्ये आहेत व तसेच पोलीस कर्मचारी बंदोबस्तामध्ये आपण पाहू शकता. एकदम शांततेत असं अर्धापूर शहरामध्ये अ, मतदान चालू आहे.
पाहिजे.
बरोबर ना त्याचं.